नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहतो दिवाळी फराळातील एक स्पेशल पदार्थ भाजणीची चकली. दिवाळी फराळातील चकली खमंग कुरकुरीत जमली तर दिवाळी फराळ करण्यात मजा येते. खमंग चकली करण्यासाठी भाजणी मात्र व्यवस्थित व्हायला हवी. Shidoriमध्ये मी याआधी पारंपरिक भाजणीची चकली रेसिपी दिली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही पाहू शकता. आज आपण फक्त तीन साहित्य वापरून चकलीची परफेक्ट भाजणी कशी करायची व त्यापासून कुरकुरीत व कमी तेलकट चकलीसाठी काय करायचे याचे टिप्स मी सविस्तर सांगितले, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित पहा. Shidoriमध्ये मी देत असलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. दुसऱ्या कोणत्या रेसिपी हव्या असतील तर कमेंटमध्ये द्या. आणि अजून Shidori या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलेला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि त्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला आज आपण पाहू कमी साहित्यापासून चकलीची भाजणी आणि चकली. चकलीच्या भाजणीसाठी लागणारं साहित्य: एक किलो तांदूळ, हे वाटीने मोजल्यावर पाच वाटी तांदूळ आहे. आता तांदूळ कोणता वापरायचा, तर ज्या तांदळापासून भात चिकट होत नाही असा तांदूळ वापरायचा. इथे इंद्रायणी तांदूळ वापरायचं नाही आणि तांदूळ हा जुना असला पाहिजे. आणि आपण इथं कोणताही तांदूळ बाकीचा वापरू शकतो, तर कोलम, बासमती किंवा स्वस्त मिळतो तो जाडा तांदूळ किंवा देशी तांदूळ सुद्धा आपण इथं वापरू शकतो. इथं वासाचाच तांदूळ हवं असंही नाही, कारण बाकीचे मसाले घातल्यामुळं वासाचा तसा काही उपयोग होत नाही. त्यामुळे फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असा कोणताही तांदूळ आपण इथं वापरू शकतो. मी इथं देशी तांदूळ घेतलेला आहे, एक किलो घेतलेला आहे. फुटाणे डाळ घेतलेला आहे, फुटाणे डाळ तीनशे पन्नास ग्रॅम घेतलेला आहे आणि वाटीने मोजल्यावर हे तीन वाटी आहे. आणि उडीद डाळ वन थर्ड वाटी, म्हणजे अर्धा वाटीपेक्षा थोडंसं कमी, आणि वजनाने हे सत्तर ग्रॅम आहे. धने पाऊण वाटी घेतलेलं आहे, हे वजनाने पन्नास ग्रॅम आहे. आणि मेथी दाणे अर्धा चमचा फक्त. एवढ्या साहित्यापासून आपण चकलीची भाजणी करून घ्यायचंय. इथे तांदूळ आणि उडीद डाळ धुवून घ्यायचंय. धुतल्यामुळं चकल्या एकदम खुसखुशीत होतात.
त्यामध्ये पाणी घालायचं आणि तीन वेळा स्वच्छ होण्याइतपत हे धुवून घ्यायचं. तीन चार वेळा पाणी बदलून चोळून चोळून धुतल्यानंतर तांदूळ असं स्वच्छ झालेलं आहे आणि ते आता एका जाळ जाळीवरती घालून हे असं पाणी गळायला एका टोपलीवर ठेवून द्यायचं. एक दहा मिनटं असंच ठेवायचं, म्हणजे असलेलं पाणी सगळं निघून जाईल. दहा मिनटं झालंय, आता यातलं पाणी तसं गळून गेलेलं आहे. आता हे आपण एका कॉटनच्या कापडावरती पसरून घालायचं. सावलीतच वाळवायचं, उन्हात नाही घालायचं. मध्ये मध्ये सारखं हात हलवायचं म्हणजे पूर्ण कोरडं होतं. फॅन खाली घातलं तरी पण चालू शकतं, किंवा आपल्याला तसं जास्त वेळ असेल आपल्याकडं तर रात्रभर पण याला आपण ठेवू शकतो. फक्त त्यावरती एक कापड दुसरं टाकायचं, फॅन खाली नाही, तसंच ठेवून द्यायचं आणि रात्रभर ते मग पूर्ण सुकलं जातं. सकाळी आपण ते भाजण्यासाठी वापरू शकतो. आता हे मी फॅन खाली ठेवलेलं आहे आणि मध्ये मध्ये हात हलवणार आहे, त्यामुळे हे पूर्ण लवकर कोरडं होईल. उडीद डाळ स्वच्छ धुवून घ्यायचं, दोन तीन वेळा पाणी बदलून हे धुवून घ्यायचं. डाळ पण कॉटनवरती पसरून ठेवायचं, तांदळा शेजारी हे पण वाळायला ठेवून द्यायचं. दीड तास झालाय फॅन खाली आपण तांदूळ सुकवायला ठेवलेलं, आता पूर्ण सुकलेलं आहे. हे बघा, हे थोडंसं हाताला गार लागतंय. ह्या स्टेजला आपण हे भाजून घेऊ शकतो. उडीद डाळ ही छान सुकलंय आता. आता आपण हे भाजून घेऊया. तर गॅसवरती एक जाडबुडाची कढई ठेवायचं. मी ही कढई थोडी मोठी असल्यामुळं एक किलो पूर्ण घातलेलं आहे तांदूळ. जर छोटी कढई असेल तर दोन बॅचमध्ये भाजून घ्यायचं. सुरुवातीला एकच मिनिट गॅस मोठा ठेवायचा आणि सलग हलवायचं. आता एक मिनिटानंतर गॅस मीडियम टू लो ठेवायचं आणि भाजून घ्यायचं. सलग हलवून मी तांदूळ भाजत आहे. आता थोडेसे तांदूळ फुलल्यासारखे झाले, कलर बदलला नाही पण थोडासा त्याला कडकपणा पण आलाय. ह्या स्टेजला एखादं तांदळाचं घ्यायचं, खट्टकन आवाज आला म्हणजे आपलं तयार आहे. याच्या पुढे नाही जायचं, नाहीतर आपल्या चकल्या तिखट तेलकट होऊ शकतात. गॅस बंद करायचा आणि हे थंड करायला एका परातीत ठेवून द्यायचं. ह्या कढईत नाही ठेवायचं, नाहीतर परत पुढे जाऊ शकतं. परातीत ठेवताना मात्र परातीवर एक कॉटन पसरून ठेवायचं आणि त्यावरती हे तांदूळ घालायचं. गरम ता गरम असल्यामुळं खाली ओल धरू शकतं आणि परत तांदूळ मऊ होऊ शकतात. आता त्या गरम कढईमध्ये फुटाणे डाळ घालायचं. फुटाणे डाळ भाजकेच असतात, पण थोडंसं गरम करायचं. आता त्याच गरम कढईमध्ये धणं घालायचं आणि मध्यम आचेवर थोडा वेळ भाजून घ्यायचं. आता त्याच गरम कढईमध्ये हे उडीद डाळ घालायचं आणि हे पण मंद आचेवरती भाजून घ्यायचं. त्यामध्ये मेथीदाणे भाजून घ्यायचे. मेथीदाणे आता भाजू लागले त्या स्टेजला त्यामध्ये एक पाच मिरं आणि पाच लवंगा घालायचं आणि एक इंचाचा दालचिनीचा तुकडा बारीक करून घालायचा. आणि हे आता भाजणीवरती काढून घेऊया. आपली चकलीची भाजणी तयार झाली आहे. आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं. त्यानंतर हे गिरणीवरती देऊन दळून आणायचं. चकलीच्या भाजणीवरतीच हे शक्यतो दळून आणायचं, म्हणजे आपली चकली एकदम छान तयार होते. आता हे थंड झालेलं मिश्रण सगळं एकत्र करायचं आणि गिरणीवरती देऊन बारीक दळून आणायचं. चकलीची भाजणी आता गिरणीतून दळून आणली आहे. एकदम छान पीठ तयार झालेलं आहे. हे आणल्यानंतर चाळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये एखादा दाणा वगैरे राहिला असेल तर ते निघून जाईल आणि त्यानंतर जे आपण त्यामध्ये मिश्रण घातलेलं आहे ते एकसारखं सगळं मिसळलं जाईल. चाळून घेतल्यानंतर हे आपण वरती वरती एक महिनाभर आरामात हे पीठ टिकतं, पण त्यापेक्षा जर जास्त दिवस आपल्याला ठेवायचं असेल तर मात्र आपण एका एअरटाईट डब्यात किंवा पिशवीमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवू शकतो. पाच सहा महिने हे पीठ छान राहतं आणि त्यापासून आपण चकल्या करून खाऊ शकतो. आज आपण हे दोन वाटी पिठापासूनचे चकल्या करून पाहायचे. इथं दोन वाटी चकलीच्या भाजणीचं पीठ घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, तीळ एक चमचा, अर्धा चमचा खसखस, खसखस कच्चंच आहे, नंतर अर्धा चमचा ओवा पूड, अर्धा चमचा जिरेपूड, तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, मी इथं दोन चमचे घेतलेले आहे, आणि दोन टेबलस्पून तेल. तेलाचं प्रमाण इतकंच ठेवायचं, त्यापेक्षा जास्त झालं तर चकल्या तेलात विरघळू शकतात आणि तेलकट बनतात, आणि यापेक्षा कमी घेतलं तरी सुद्धा कडक बनतात, त्यामुळे तेलाचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे. आता आपण चकलीचं पीठ मळूया. एका परातीमध्ये हे दोन वाटी चकली भाजणीचं पीठ घेतलं, त्यामध्ये ओवा पूड, जिरेपूड, खसखस, तीळ, चवीनुसार मीठ घालायचं आहे, तिखट आपल्या आवडीनुसार घ्या. हे सगळं मिश्रण आता एकत्र करायचं, हाताने चोळून घ्यायचं पूर्ण. आणि हे तेल जे आहे जे दोन टेबलस्पून घेतलेलं हे आता एकदम गरम करून घ्यायचं. तेल आता एकदम गरम झालंय. ह्या पिठामध्ये एक खड्डा करायचा आणि त्यामध्ये हे तेल घालायचं.
आधी चमच्याने सगळं एकत्र करायचं. आता हे पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं. नेहमीचं साधं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. थोडंसं घटसरच असावं, जास्त पातळ नाही करायचं. घट्ट असलं तर काटे छान पडतात. कणिक मळून तयार झालंय. छानसं घोटून मळायचं म्हणजे छान कणिक तयार होतं. आणि सोऱ्यात घालताना प्रत्येक वेळा मात्र घोटून घोटून मळून घ्यायचं आणि मगच घालायचं. हे आता तयार झालेल्या कणिक ठेवायचं आणि त्यावरती एक दहा मिनिटं झाकून ठेवायचं म्हणजे छान मुरलं जातं. दहा मिनिटं झालंय, आपलं पीठ छानसं भिजलंय. आणखीन थोडंसं मळून घ्यायचं. चकलीचा कणिक थोडंसं घट्टच हवं, जास्त पातळ नको. आणि जास्त पातळ असेल तर मऊ आपल्या चकल्या मऊ बनतात आणि खूप घट्ट असलं तर पण तुकडे पडू शकतात, त्यामुळे योग्यच हवं. असा साचा घालायचा आणि खरखरीत बाजू वरती ठेवायची आणि आतल्या बाजूला पाणी लावून आता आपण चकल्या करू शकतो. पाणी लावल्यामुळे पटकन कणिक खाली सरकतं. त्यामध्ये चकली घालायची, दाबून घालायचं, अजिबात एअर राहू द्यायचं नाही, नाहीतर तुकडे पडू शकतात. चकली करताना ताटलीवरती करून घ्यायचं म्हणजे एका आकाराची चकली तयार होते. सुरुवातीचं हे आकार व्यवस्थित द्यायचा म्हणजे पुढची चकली पण व्यवस्थितच होते. जवळून करायचं, मी फोटो दाखवत असल्यामुळे वरती केलेलं आहे, पण जवळून करायचं. आपल्याला जितक्या राऊंडचं हवं तितक्या राऊंडनुसार करून शेवटचं टोक घ्यायचं आणि शेवटचं टोक चिकटवायचं म्हणजे निघत नाही, आणि पहिलं टोक पण चिकटवायचं. अशा पद्धतीनं चकल्या करून घ्यायच्या. बाकीच्या पण चकल्या आपण त्याच पद्धतीनं करून घेऊया. आता हे आपण चकल्या तळून घ्यायच्या. चकली तळताना तेल तापलेलं असलं पाहिजे, पण खूप पण नको. एक कण टाकायचं वरती आले म्हणजे तेल आपलं तापलेलं आहे, ते करपलेलं नाही म्हणजे जास्त नाही, बरोबर तापलेलं आहे. हे आता आपण काढून घ्यायचं. आता आपण चकली घालायचं. गॅस आता मध्यम करायचा.
आणि आता मध्यम आचेवरती चकली पूर्ण तळून घ्यायचं. आधी हलवायचं नाही, फक्त तेलाचा मारा करायचा. कढईमध्ये चकलीला पोहता येईल अशी जागा ठेवायची, गर्दी करायची नाही, म्हणजे चकल्या छान तळल्या जातात. थोडंसं कडक होऊ द्यायचं याला. थोडंसं कडक झालं की ते आपोआप वरती यायला लागतं. मग अलगद उचलायचं आणि पालती घालायचं. गॅस मध्यमच आहे. एक एक मिनिटाच्या अंतराने हे परत खालीवर करायचं. चकली तळणं तसं स्टॅमिनाचं काम आहे. एक घाणा काढायला तीन ते चार मिनिटं लागतात. हे पूर्ण बुडबुडे थांबूपर्यंत खालीवर करून तळून घ्यायचं. गॅस जर मोठा असता तर वरचा भाग तळला जातो आणि आत कच्चं राहतं, त्यामुळं गॅस मध्यमच ठेवायचा आणि मध्यम टेम्परेचरवरतीच हे तळून घ्यायचं. जर कमी असेल तर हे चकल्या तळल्या जातात पण तेल जास्त पितात. मध्यम आचेवर तळल्यामुळे तेल पण पित नाही आणि व्यवस्थित चकल्या बनतात. खालीवर करून असं तळून घ्यायचं. तापमान व्यवस्थित असून सुद्धा जर चकली विरघळत असेल तेलात तर त्या पिठामध्ये थोडासा मैदा घालायचा आणि परत मळून तळून मग आपण चकल्या करून तळून घेऊ शकतो. आणि जर करताना जर ते तुटत असतील तर परत पाण्याचा हात लावून छान मळून घ्यायचं आणि मग चकल्या करायच्या, म्हणजे व्यवस्थित बनतात. हळूहळू याच्या तेलात येणारे बुडबुडे कमी होऊ लागलेत, म्हणजे हे तळलं गेलंय. ते बुडबुडे आता कमी झालेत, म्हणजे आपलं चकली तळलं गेलेलं आहे. हे आता काढून घ्यायचं, पूर्ण तिरकं करायचं, म्हणजे त्यातलं तेल सगळं निथळून जाईल. त्यानंतर अशा एका गाळण्यावर ठेवून तेल पूर्ण निथळून घ्यायचं. नंतर एका टिश्यू पेपरवरती ठेवायचं, म्हणजे तेल सगळं जाईल. पूर्ण कापडावर पसरून नंतर मग थंड झाल्यानंतरच डब्यात घालू शकतो. हे आता पूर्ण टिश्यू पेपरवर ठेवायचं. आता अशी कुरकुरीत काटेदार कमी तेलकट चकली तयार झाली आहे. हे बघा आवाज कसा छान येतोय. हे बघा कसा कुरकुरीत आवाज येतो, एकदम छान तयार होते. तुम्ही या पद्धतीनं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.